नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक नऊ, उतारा एक्केचाळीस ते पंचेचाळीस, इयत्ता पाचवी नवोदय प्रवेश परीक्षा भाषा. सुरुवात करूया आपण या एक्केचाळीस ते पंचेचाळीस उतार्यासाठी. उतारा क्रमांक एक्केचाळीस. निंब भारतात स्वतंत्र पाहावयास मिळतो. संपूर्ण वृक्ष म्हणजे साल, पाने आणि फुले यांना पुष्कळ औषधी मूल्य असते, कारण या प्रत्येकाची विविध रोग बरे करण्यात मदत होते. ताजी पाने रस काढून उपयोगात आणता येतात. पानांचा लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. जखमांच्या बाबतीत थोडीशी पाने पाण्यात उकळवता येतात आणि नंतर हे पाणी सुसह्य तापमानाचे झाल्यावर जखमा धुण्यासाठी वापरता येते. निंबांच्या तेलांचे दोन थेंब जखमेवर लावण्यासाठी उपयोगी ठरतात. रोग प्रवणतेमुळे उठणाऱ्या पुरळांच्या बाबतीत खाजेपासून मुक्ती मिळवण्यासाठीही निंब मदत करते. निंबांच्या बिया लगदा डोक्याला लावून दहा मिनिटांनी धुवून टाकावा. त्यामुळे डोक्यात कोंडा होणे वा डोक्यावर फोड येणे उठणे हे नष्ट होण्यास मदत होते आणि केस गळण्यासही प्रतिबंध होतो. निंब ह्या काविळीमध्ये फार उपयोगी आहे. त्याचा रस मधातून देता येतो. कोरड्या पायांवर भेगा पडल्यास निंबाच्या पाण्यात ते बुडवून ठेवता येतात. निंबांच्या पानाचे चूर्ण धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी वापरले जाते. नववर्ष दिनाला आरोग्य आणि दीर्घायुष्य यांचे प्रतीक म्हणून निंबांचे विशेष महत्त्व असते. विद्यार्थी मित्रांनो, हा एक्केचाळीसावा उतारा आपण समजपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील प्रश्नाचे उत्तर सोडवायचे. चला तर सुरू करूया. प्रश्न पहिला, धान्य आणि डाळी यांना निंबांच्या रिकाम्या जागा लाभ होतो. पर्याय हे आहेत पहा. ए बियापासून, बी रसापासून, सी वाळलेल्या पानापासून आणि डी आहे सालीपासून. तुमचा टाइम सुरू करूया. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, वाळलेल्या पानापासून. दुसरा प्रश्न, सहन करणे या शब्दापासून बनलेले विशेषण आहे. पर्याय हे ए सुसह्यता, बी सहनकरिता, सी आहे सहन करणे आणि डी आहे सुसह्य. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सुसह्य. तिसरा प्रश्न, निंबांच्या पानांचा लगदा रिकामी जागा घ्यावा. पर्याय हे ए गुळाबरोबर, बी पाण्याबरोबर, सी दुधाबरोबर, डी लोण्याबरोबर. तुमचा टाइम सुरू.
तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, गुळाबरोबर. चौथा प्रश्न बघूया. निमांच्या बिया चांगल्या असतात रिकामी जागा. पर्याय आहे त्वचेसाठी, बी केसासाठी, सी डोक्यासाठी आणि डी आहे पोटासाठी. तुमचा टाइम सुरू करूया. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, डोक्यासाठी. या उतार्यावरील पाचवा प्रश्न बघूया. प्रभावी या अर्थाचाच शब्द आहे. पर्याय आहे ए असाधारण, बी परिवर्तनशील, सी उपयोगी आणि डी आहे निष्फळ. तुमचा टाइम सुरू. विद्यार्थी मित्रांनो, सर्व वर्गाचे त्याचप्रमाणे नवोदय आणि शिष्यवृत्तीचे व्हिडिओ बघण्यासाठी न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, उपयोगी. पुढचा उतारा बघूया. उतारा क्रमांक बेचाळीस. आई मला साबण लावत होती आणि मी स्नानगृहात उभी होते. जणू काही तिने जंतूच्या विरुद्ध युद्धच पुकारले होते. आईने दगडावर चोळून चोळून धुतलेली चादर मी मळवू नये म्हणून आईला मला अगदी स्वच्छ बनवायचे होते. एकदाची माझी अंघोळ उरकल्यावर मी माझ्या अंथरुणावर एकटीच पडून राहिले. मी माझ्या उशीबरोबर बोलले, मग एका काल्पनिक मित्राशी आणि शेवटी पलंगाखाली असलेल्या दोस्त ड्रॅगनशी. माझ्या आईला स्वच्छतेचे वेड होते आणि घरामध्ये ती धुळीचा एक कण देखील राहू देत नसे. धुळीविरुद्ध तिची लढाई ही तिच्या स्वयंपाकाविषयीच्या आवडीसारखीच होती. तिने अगदी काळजीपूर्वक केलेल्या स्वयंपाकाच्या वासाने आमचे घर नेहमी भरलेले असायचे. तिचे केक, बिस्किटे आणि कपकेक हे शेजारच्या पाजाऱ्यांच्या चर्चेचा विषय असायचे. तिचे केक आणि माझ्या तोंडात विरघळणारी चॉकलेटची कुकी यांची मी भोगती होती. ती फार उदार होती आणि तिने ताज्या बनवलेल्या बिस्किटांचा लाभ शेजारच्यांनाही मिळायचा. विद्यार्थी मित्रांनो, हा बेचाळीसावा उतारा काळजीपूर्वक वाचायचा आणि यावरील प्रश्न सोडवायचे. चला तर प्रश्न पहिला, छोटी मुलगी अंघोळीनंतर काय नाही करायची? पर्याय आहे काल्पनिक मित्राशी संभाषण, बी आईशी संभाषण, सी उशी बरोबर संभाषण आणि डी आहे ड्रॅगन बरोबर संभाषण. छोटी मुलगी अंघोळीनंतर काय नाही करायची? तुमचा टाइम सुरू करूया. उतारा आपण समजपूर्वक वाचा आणि प्रश्नाची उत्तर अगदी अचूक द्या. तर पर्याय क्रमांक बी हे अगदी बरोबर आहे, आईशी संभाषण नाही करायची. दुसरा प्रश्न, शेजारी पाजारी कशाबद्दल बोलायचे? पर्याय आहे ए आईची स्वच्छता, बी मुलीची स्वच्छता, सी आईचा स्वयंपाक आणि डी आहे मुलीची कल्पनाशक्ती. तुमचा टाइम सुरू.
तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, आईचा स्वयंपाक. प्रश्न तिसरा, वेड होते या शब्दाचा अर्थ आहे पर्याय हे सतत रागावलेली असणे, बी सतत चिंताग्रस्त असणे, सी प्रत्येकाचा तिरस्कार करणे आणि डी आहे प्रत्येक जण आवडणे. टाइम सुरू. नवोदय आणि शिष्यवृत्तीच्या व्हिडिओसाठी फक्त न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक बी अगदी बरोबर आहे, सतत चिंताग्रस्त असणे. प्रश्न चौथा, आईला स्वयंपाक करणे आवडायचे हे आपल्याला कसे समजते? पर्याय हे आहेत बघा. ए तिच्या घराला नेहमी खाण्याच्या पदार्थाचा वास यायचा, बी ती रोज स्वयंपाक करायची, सी आपले घर स्वच्छ ठेवायची आणि डी आहे ती उदारपणे शेजाऱ्यांना देत राहायची. तुमचा टाइम सुरू करूया. मनोरंजनात्मक आणि कार्यात्मक व्हिडिओ बघण्यासाठी पर्याय क्रमांक ए तिच्या घराला नेहमी खाण्याच्या पदार्थांचा वास यायचा. प्रश्न पाचवा, या उतार्यावरील आईला आपले बाळ अगदी स्वच्छ हवे होते कारण ए ती नेहमी घाणेरडी असायची, बी तिला तिने चादर मळवलेली नको असायची, सी तिला ती चांगली झोपावी असे वाटायचे आणि डी आहे तिने स्वच्छ होऊन शाळेत जावे असे तिला वाटायचे. तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे, तिला तिने चादर मळवलेली नको असायची. उतारा क्रमांक पुढचा त्रेचाळीसावा बघूया. इसवी सन एकोणीसशे एकवीस मध्ये अलेक्झांडर फ्लेमिंगने पेनिसिलिनचा शोध लावला. मानवाने शोध लावलेल्या अत्यंत उपयोगी औषधांपैकी हे एक औषध आहे. बॅक्टेरियामुळे चिघळलेल्या ज्या जखमा दुसऱ्या कोणत्याही रीतीने बऱ्या होत नसत अशा जखमा पेनिसिलिनमुळे बऱ्या होतात. प्रत्येक प्रकारच्या बॅक्टेरियाचा नाश या औषधाने होत नसला तरी जखमांमधील खास प्रकारच्या जीवाणूंना पेनिसिलिन मोठ्या प्रमाणात नष्ट करते. सुरुवातीला या शोधाची माहिती फारच थोड्या लोकांना होती. जखमी सैनिकांचे प्राण वाचवण्याची शक्ती पेनिसिलिनमध्ये होती, त्यामुळे युद्धात ते उपयोगी पडत असे. पेनिसिलिन तयार करण्यासाठी अनेक कारखाने स्थापन करण्यात आले. त्याच्या मदतीने तयार झालेल्या या औषधामुळे हजारो सैनिक व लोकांचे प्राण वाचू शकले आणि मानवजातीवरील अनेक संकटे दूर झाली. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा त्रेचाळीसावा काळजीपूर्वक वाचा आणि उत्तर सोडवा. बघूया प्रश्न पहिला, पेनिसिलिन खूप उपयोगी आहे कारण पर्याय हे ते युद्धात उपयोगी पडते, बी अनेक कारखान्यात ते तयार करतात, सी ते जखमा बऱ्या करते आणि डी आहे ते सैनिकांना बरे करते. तुमचा टाइम सुरू करूया.
सी हे पर्याय बरोबर आहे, ते जखमा बऱ्या करते. प्रश्न दुसरा बघूया उतार्यावरील. जखमा बऱ्या करण्याच्या पेनिसिलिनच्या शक्तीचा अनुभव खास करून कोणाला आला? पर्याय हे आहेत बघा. ए सैन्याला, बी अलेक्झांडर फ्लेमिंगला, सी वैज्ञानिकांना आणि डी आहे जखमी सैनिकांना. तुमचा टाइम सुरू करूया. खास करून पेनिसिलिनचा शक्तीचा अनुभव कोणाला आला? पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, जखमी सैनिकांना. तिसरा प्रश्न या उतार्यावरील. पेनिसिलिन अशा जखमा बऱ्या करते की ज्या रिकामी जागा चिघळलेल्या असतील. पर्याय हे आहेत बघा. ए कोणत्याही बॅक्टेरियामुळे, बी खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे, सी युद्धामुळे आणि डी आहे इजा झाल्यामुळे. तुमचा टाइम सुरू करूया. नवोदय आणि शिष्यवृत्तीच्या व्हिडिओसाठी फक्त न्यू एज्युकेशन चॅनलला सबस्क्राईब करा. पर्याय क्रमांक बी खास प्रकारच्या बॅक्टेरियामुळे पर्याय बरोबर आहे. पुढचा प्रश्न चौथा, हजारो लोकांचे प्राण वाचले कारण की? पर्याय हे आहेत बघा. ए लोक औषधांचा उपयोग करीत, बी लोकांना झालेली इजा गंभीर नव्हती, सी युद्ध चालू राहिले नाही आणि डी आहे पेनिसिलिनचा शोध लागला होता. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, पेनिसिलिनचा शोध लागला होता. या उतार्यावरील पाचवा प्रश्न, मानव जातीवरील अनेक संकटे दूर झाली या वाक्याचा अर्थ असा की? पर्याय हे ए अजून काही संकटे बाकी आहेत, बी संकटांना कधीच अंत नसतो, सी नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले आणि डी आहे दयाळू माणसापुढे अनेक अडचणी असतात. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील हा शेवटचा प्रश्न आहे. तर पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, नाहक मृत्यूचे प्रमाण कमी झाले. पुढचा उतारा वाचूया. उतारा क्रमांक चौवेचाळीस, जगातील लक्षावधी लोक आंधळे आहेत. पूर्वी लोकांना वाटत असे की आंधळ्यासाठी काही करता येणे शक्य नाही आणि त्यांचा काही उपयोग नाही. इतकेच नव्हे तर लोक असे समजत असत की आंधळे म्हणजे कुटुंबाला भार आहेत आणि भीक मागणे हे एकच काम ते करू शकतात. परंतु आज मात्र लोकांना कळले आहे की पुष्कळदा अंधत्व टाळता येण्याजोगे आणि बरे होण्याजोगे असते. पौष्टिक आहार व योग्य वेळी डॉक्टरांकडून मिळालेली वैद्यकीय मदत अनेक बालकांना अंधत्वापासून वाचवू शकते. आज आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्रबँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत. अशा रीतीने अनेक अंध व्यक्तींना दृष्टी देण्यास ते मदत करीत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, हा चौवेचाळीसावा उतारा क्रमांक वाचा आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवा. प्रश्न पहिला, पूर्वी लोकांना वाटत असे की अंधत्व पर्याय हे ए दूर करता येत होते, बी एक भार नव्हते, सी दूर करता येणे शक्य नव्हते आणि डी आहे टाळता येण्याजोगे होते. तुमचा टाइम सुरू करूया. याचप्रमाणे क्विजसाठी पर्याय क्रमांक सी हे अगदी बरोबर आहे, दूर करता येणे शक्य नव्हते. दुसरा प्रश्न, आपल्या मृत्यूनंतर आपले नेत्रदान नेत्र बँकांना करण्यासाठी लोक पुढे येत आहेत कारण? पर्याय हे आहेत बघा, त्यांचे डोळे कुचकामी असतात, बी कुणा अंध व्यक्तींना त्यांच्या डोळ्यांचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकेल, सी काही अंध व्यक्तींना आपले डोळे विकण्याची त्यांची इच्छा असते आणि डी आहे अंध व्यक्तींनी त्यांचे डोळे मागितलेले असतात. पर्याय तुमच्यासमोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू. अशाच प्रकारच्या क्विजसाठी हॅलो गुरुजी डॉट कॉम वरती बघू शकता. पर्याय क्रमांक बी कुणा अंध व्यक्तींना त्यांच्या डोळ्यांचा उपयोग बघण्यासाठी होऊ शकतो. प्रश्न तिसरा या उतार्यावरील जगात अंध व्यक्तींची संख्या रिकामी जागा. पर्याय हे ए अगदी कमी आहे, बी खूप जास्त आहे, सी महत्वाची नाही आणि डी आहे अंदाज करणे शक्य नाही. टाइम सुरू तुमचा. हॅलो गुरुजी डॉट कॉम वरती सर्व क्विज उपलब्ध आहेत. बी पर्याय बरोबर आहे, खूप जास्त आहे. चौथा प्रश्न या उतार्यावरील त्यांचा काही उपयोग नाही, इथे त्यांचा म्हणजे रिकामी जागा. पर्याय हे आहेत बघा, अंध व्यक्तींचा, बी बालकांचा, सी डॉक्टरांचा आणि डी आहे कुटुंबातील व्यक्तींचा. तुमचा टाइम सुरू करूया. हॅलो गुरुजी डॉट कॉम वर सर्व प्रकारचे क्विज नवोदय आणि शिष्यवृत्तीचे उपलब्ध आहेत, आपण फॉलो करू शकता. ए पर्याय बरोबर आहे, अंध व्यक्तींचा. पाचवा प्रश्न, या उतार्यासाठी अत्यंत योग्य शीर्षक आहे. पर्याय हे आंधळे भिकारी, बी अंधत्व आणि आहार, सी अंधत्व दूर करता येणे आणि डी आहे नेत्र बँका. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं शीर्षक योग्य आहे? तर सी हे पर्याय बरोबर आहे, अंधत्व दूर करता येते. उतारा क्रमांक पंचेचाळीस, जगातील उष्ण प्रदेशात जेथे वर्षभर पाऊस पडतो तेथील जंगलात विविध झाडांची उत्तम रीतीने वाढ होते. त्या जंगली प्रदेशात एवढा पाऊस पडतो की त्यांना पावसाळी जंगले म्हणतात. पावसाळी जंगलातील वृक्ष नेहमी हिरवेगार असतात, ते मोठ्या संख्येने वाढतात व त्यांची उंचीही इतकी असते की सूर्यप्रकाश अडल्याने सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचतच नाहीत. परिणामी तेथे मोठ्या प्रमाणावर लहान झुडपे उगवतात. विविध जातींची ही झुडपे व वेली उंच वृक्षांच्या फांद्यावर उगवतात, त्यामुळे त्यांना सूर्यप्रकाश मिळू शकते. अनेक जातींचे पशु व पक्षीही त्या पावसाळी जंगलात राहतात. हा उतारा क्रमांक पंचेचाळीस नीट वाचायचा आणि यावरील प्रश्नाची उत्तरं सोडवायची. प्रश्न पहिला यामधला, जगात पावसाळी जंगले रिकामी जागा प्रदेशात आढळतात. पर्याय आहे ए थंड, बी बहुतेक, सी सर्व आणि डी आहे उष्ण. तुमचा टाइम सुरू करूया.
सर्व उतारे या न्यू एज्युकेशन चॅनलवरती उपलब्ध आहेत. कृपया आपण सर्व व्हिडिओ बघा आणि सराव करा. पर्याय क्रमांक डी उष्ण. दुसरा प्रश्न, पावसाळी जंगलातील वृक्ष भरपूर रिकामी जागा असतात. तुमचा टाइम सुरू. पर्याय ए छाया देणारे, बी बुटके, सी उंच, डी वरील तीनही प्रकारचे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय अचूक असेल? सी हे पर्याय बरोबर आहे, उंच असतात. तिसरा प्रश्न, पावसाळी जंगलामध्ये सूर्याची किरणे जमिनीपर्यंत पोहोचत नाहीत कारण? पर्याय ए तेथे मोठ्या प्रमाणावर वेली व झुडपे असतात. बी तेथे अनेक जातींची झाडे असतात. सी तेथील झाडे उंच व घनदाट असतात. डी तेथे नेहमीच पाऊस पडत असतो. तुमचा टाइम सुरू करूया. नेहमी नेहमी सराव केल्याने आपल्याला हे पर्याय क्रमांक लक्षात राहतात. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, तेथील झाडे उंच व घनदाट असतात. चौथा प्रश्न, परिणामी तेथे लहान मुले झुडुपे उगवतात. या वाक्यात परिणामीचा संदर्भ कशाशी आहे? पर्याय ए जंगलाच्या तळापर्यंत न पोहोचणारी सूर्याची किरणे, बी जंगलात उगवणारी विविध जातींची झाडे, सी उंच वृक्षांच्या फाट्यांवर उगवणाऱ्या वेली व झुडुपे आणि डी आहे जंगलात राहणारे अनेक जातींचे पशु व पक्षी. तुमचा टाइम सुरू. तर पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, जंगलांच्या तळापर्यंत न पोहोचणारी सूर्याची किरणे. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी कोणते विधान सत्य नाही? पर्याय हे आहेत बघा. पावसाळी जंगलातील वृक्ष इतर सर्व प्रकारच्या वृक्षापेक्षा अधिक उंच असतात. बी पावसाळी जंगलातील वृक्ष नेहमी हिरवेगार असतात. सी पावसाळी जंगलात जमिनीवर अनेक झाडे उगवतात आणि डी आहे पावसाळी जंगलामध्ये अनेक जातीचे प्राणी झाडांवर व झाडांखाली राहतात. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील हा शेवटचा प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, न्यू एज्युकेशन चॅनल याला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. अधिकाधिक मनोरंजनात्मक व्हिडिओ पाहण्यासाठी नेहमी नेहमी सराव करा. पर्याय क्रमांक ए अगदी बरोबर आहे, पावसाळी जंगलातील वृक्ष इतर सर्व प्रकारच्या वृक्षापेक्षा अधिक उंच असतात. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.